नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, संगमनेर शहरातील स्थानिक निवडणुकीत अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोडी झाली आहे. शोएब मुजीब शेख यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे नवनिर्वाचित आमदार सत्यजित तांबे यांनी त्यांचे शॉल घालून सत्कार करत मनपूर्वक आभार मानले आहे. शोएब मुजीब शेख यांनी देखील आमदार सत्यजित तांबे यांच्या व्हिजनरी नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की शहराचा विकास, सुस्थिती आणि सौंदर्यपूर्ण वातावरणासाठी तांबे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. सदरचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या या निर्णयाद्वारे शोएब शेख यांनी आता आमदार सत्यजित तांबे यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचे आश्वासन दिले आहे. तर वार्ड क्रमांक अकराचे उमेदवार डॉक्टर दानिश खान यांना देखील पूर्णपणे पाठिंबा दर्शवला आहे.
अभी एक बार जुड़ गए.
या सहकार्यामुळे शहराच्या प्रगतीला अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमात आमदार सत्यजित तांबे यांच्यासह अनेक प्रमुख नेते, मान्यवर उपस्थित होते. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बीड जिल्हा संपर्क प्रमुख मुजीबभाई शेख, नागपूर गोंदियाचे संपर्क प्रमुख नरेश माळवे, तसेच अक्षय गुंजाळ, अशोक भागवत, अमजद पठाण आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शोएब मुजीब शेख यांच्या या सहकार्याच्या भूमिकेमुळे सत्यजित तांबे यांची ताकद वाढली असून आगामी काळात शहरातील विकास कामांना गती देण्यासाठी हा समन्वय महत्त्वाचा ठरणार. बघा, आमदार सत्यजित तांबे यांनी काय प्रतिक्रिया दिली ती.
संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीच्या रिंगणामध्ये शिवसेनेचे नेते मुजीबभाई यांचे चिरंजीव शोएबभाई यांनी खरं तर उमेदवारी अर्ज भरला होता प्रभाग क्रमांक अकरा मधून, परंतु आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी त्यांची उमेदवारी आज मागे घेतली आणि डॉक्टर दानिश यांना त्यांनी पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी आज मी स्वतः आमच्या सर्व सहकाऱ्यांसह त्यांच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे आणि एकत्रितपणे चांगल्या पद्धतीने संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही आता या शहराला अत्यंत चांगल्या पद्धतीचे नगरसेवक निवडून देणार, चांगल्या पद्धतीचं काम करणार आणि येणाऱ्या काळामध्ये हे संगमनेर शहर आपण ज्या पद्धतीचं काम आजपर्यंत केलं त्याच्याही पेक्षा अजून चांगलं काम येणाऱ्या काळामध्ये आमचे सगळे तरुण तडफदार नगरसेवक आणि टीम करेल अशी मी या निमित्ताने संगमनेरकरांना ग्वाही देतो. या ठिकाणी शोएब सारखे तरुण कार्यकर्ते हे आमची ताकद आहे आणि त्यांना सक्षम करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे देखील आमदार बाळासाहेब थोरातांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे करू. आम्ही सगळेजण मिळून एक दिलाने या निवडणुकीमध्ये सिंह या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून नगराध्यक्ष असेल आणि खालचे दोन्ही नगरसेवक असेल सगळ्यांना आम्ही बहुमताने विजय करण्यासाठी प्रयत्नशील राहू असं या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो. आपल्या सगळ्या संगमनेरकरांना आव्हान देतो. मुजीब भाईंचे आणि शोएब भाईचे आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचे आज या निमित्ताने मी संगमनेर सेवा समितीच्या वतीने आभार मानतो.
संगमनेर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक अकरामधील या ठिकाणी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून युवकांचे आधारस्तंभ आणि खरोखर आयडल, आम्ही त्यांना नेहमीच आयडल म्हणून, मित्र म्हणून नाही परंतु खरोखर एक विजनरी नेतृत्व असलेलं सत्यजित दादा तांबे यांचं विजन जे आहे टू पॉईंट झिरो आणि हा पुढे आपल्याला जे ट्रान्सफॉर्मेशन जे करायचे संगमनेरचं, निश्चितपणानं या विकासात्मक दृष्टिकोनातून जे काही सोबत येतात, युवकांचा असेल प्रश्न, अनेकांचे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी ते सोबत जातात. शहराचं एक त्यांच्याकडे एक वेगळ्या प्रकारचं विजन मिशन आहे आणि त्यांनी प्रभावित होऊन आज खरं म्हणजे शोएबने माघार घेतली. खरं म्हणजे कुठल्याही निवडणुकीत माघार घेणं सोपं नसतं, परंतु दादांचं विजन आणि त्यांनी प्रभावित होऊन त्या ठिकाणी त्यांनी आज हा माघारीचा निर्णय घेतलेला आहे. आणि डॉक्टर दानिश हे देखील खूप चांगले आमचे मित्र आहेत, तर दानिश डॉक्टरने देखील आता पुढचा प्रवास अधिक सुखकर होणार आहे. आम्ही तन मन धनाने सगळे सोबत आहोतच आणि दादांच्या बाबत आणि सगळ्या टीमच्या बाबत एक नक्की सांगेल की आप साफ पानी के तरफ बहते रहो, आप साफ पानी के तरफ बहते रहो, कचरा अपने आप किनारे लग जाएगा. धन्यवाद.